नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी निफ्टीच्या वीकली ऑप्शन एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघूया की आज निफ्टीमध्ये ओपनिंग कुठे झालं. निफ्टीमध्ये आपल्याला माहितीच असेल की निफ्टीमध्ये जे ओपनिंग झालं हे चोवीस हजार तीनशेच्या आसपास झालेलं आपल्याला दिसतंय. थोडंसं गॅप डाऊन झालं. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यावर पहिल्यांदा खाली जायचा प्रयत्न झाला, नंतर वर जायचा प्रयत्न झाला आणि जिथे ओपन झालं तिथेच क्लोज झालं. आपल्याला लक्षात येईल की पहिली पंधरा मिनिटाची कॅन्डल जी आहे ही डोजी कॅन्डल बनली. त्यानंतर काय झालं, चोवीस हजार तीनशेच्या आसपास खालची इम्पॉर्टंट लेवल असल्यामुळे तिथे सपोर्ट घेतला गेला आणि आपल्याला एक मोठा बाउन्स बघायला मिळाला. आता जनरली ह्या बाउन्समध्ये काय अपेक्षित असतं की ज्यावेळेला हा बाउन्स होतोय त्यानंतर त्याला फॉलोअप मिळणं अपेक्षित असतं, मात्र तसं झालं नाही. वरच्या बाजूला आपण चोवीस हजार तीनशे पंच्याहत्तरच्या आसपास जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली त्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला गेला आणि पुढचीच कॅन्डल जी आहे तिसरी कॅन्डल पंधरा मिनिटाची आपल्याला खाली घेऊन आली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पहिल्या पाऊण तासामध्ये दोन्ही बाजूला मुवमेंट झाली. पहिल्या पहिल्या पंधरा मिनिटात तर झालीच, नंतर पुढच्या पंधरा मिनिटात तेजी झाली आणि त्याच्या पुढच्या पंधरा मिनिटात आपल्याला खूप मोठी मंदी बघायला मिळाली. त्यानंतर काय झालं, ह्याला सुद्धा एक मोठा फॉलोअप आपल्याला अपेक्षित होता, तो मिळाला नाही. एक छोटे परत सेलिंग झालं, पहिलं टार्गेट आपल्याला अचीव झालं, पण त्यानंतर लगेच एक बाउन्स देखील आला. आणि हे होतंच, ज्या वेळेला आपल्याला एखादी लेवल ब्रेक होते, ही लेवल खालच्या बाजूने ब्रेक झाली तर काय होतं, लेवल ब्रेक झाल्यानंतर खालच्या बाजूला एक लो बनतो. लो बनल्यानंतर काय होतं, तिथून पुन्हा एक बाउन्स येतो ह्या लेवलपर्यंत, ब्रेकआउट लेवलपर्यंत, आणि तिथून जर पुन्हा खाली जायला लागलं तर मग आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. तसंच झालं, आपण जर इथे बघितलं तर काय झालं, इथून जे सेलिंग झालं, ब्रेकआउट आला, त्यानंतर एक बाउन्स आला आणि बाउन्स आल्यानंतर पुन्हा सेलिंग झालं. मात्र परत आपल्याला प्रत्येक लेवल म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा, ही लेवल टेस्ट झाली, ब्रेकआउट झाल्यानंतर ही लेवल टेस्ट झाली, त्यानंतर जेव्हा पुन्हा ब्रेकआउट झालं ही लेवल ब्रेकआउट झाली, त्यानंतर पुन्हा ती टेस्ट झाली, परत त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथून खाली गेलं, ही लेवल ब्रेकआउट झाली, ती पुन्हा टेस्ट झाली, परत वर आलं आणि मग साईडवेज होऊन आपल्याला साधारणपणे चोवीस हजार दोनशे चौदा असं दिसतंय, पण ॲक्च्युली चोवीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजे एकशे नव्याण्णवच्या आसपास आपण चोवीस हजार दोनशे समजूया क्लोजिंग आलेलं आहे. चोवीस हजार दोनशेच्या आसपास म्हणजे इथे क्लोजिंग आपल्याला आलेलं आहे. तर आज आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. ह्या प्रत्येक लेवलला आपल्याला रिस्पेक्ट करताना मार्केटनं दिसलेलं आहे. त्याबरोबर अगदी शेवटचं जे टार्गेट होतं चोवीस हजार एकशे पन्नास त्याला सुद्धा इथे रिस्पेक्ट केला बरोबर आणि आपल्याला बाउन्स झालेला दिसतोय. म्हणजे आपण सांगितलेल्या तीन टार्गेटमध्येच आज निफ्टी आपल्याला मूव्ह होताना बघायला मिळालं. हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यासाठी आपण काय करूया, या सर्व लेवल काढून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट थोडासा डेली टाइम फ्रेममध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मागचे तीन दिवस आपल्याला म्हणजे इथे शुक्रवारी काय झालं होतं, एक खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली होती आणि त्यानंतर मागच्या वेळेला जेव्हा असं झालं होतं मी सांगितलं होतं त्यावेळेला साईडवेज मुवमेंट झाली होती. या वेळेला साईडवेज मुवमेंट होईल असं नाही, या वेळेला ट्रेंडिंग बघायला मिळू शकतं. आणि ज्या वेळेला सोमवारी आपल्याला ही कॅन्डल झाली त्याच वेळेला मी सांगितलं जर हा हाय ब्रेक झाला तर वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते, हा लो ब्रेक झाला तर खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. त्याच पद्धतीनं आपल्याला मागचे दोन दिवस मंगळवार आणि आज बुधवार आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे आज काय झालं, शुक्रवारी जो लो बनलेला होता त्याच्या आसपास येऊन आज आपण क्लोजिंग झालेलं आपल्याला दिसतंय. आता काय आहे, इथे थोडासा सपोर्ट आहे कारण शुक्रवारी इथनंच आपल्याला बाउन्स बघायला मिळालेला होता, तर त्यामुळे काय होऊ शकतं, आता आपल्याला एक शक्यता आहे की आणि कंटिन्यू तीन कॅन्डल रेड बनलेले आहेत, तर एक शक्यता आहे जर गॅपअप ओपन झालं आणि उद्या एक्सपायरी देखील आहे. एक्सपायरीमध्ये कसं झालंय, शुक्रवारी वर गेलं, आता परत खाली येतंय, आता जर पुन्हा जर गुरुवारी वर जायचं ठरवलं तर जाऊ शकतं, अशी परिस्थिती आपल्याला दिसते. आता किती मोठं जाईल, काय होईल हे ओपनिंग नंतर आपल्याला लक्षात येऊ शकेल. आणि हे ओपनिंग नंतर आपण जर बघितलं तर कुठे ओपन होतंय, उद्या आपण लाईव्ह सेशन घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आज रात्री मी तुम्हाला कदाचित त्याची लिंक शेअर करेन ग्रुपमध्ये आणि उद्या सकाळी नऊ वाजता लाईव्ह सेशन असेल, तर त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की कुठे ओपन होतंय ह्याच्यावर अवलंबून आहे. जर खाली जायला लागलं आणि चोवीस हजार दोनशे ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग चोवीस हजार एकशे पन्नास असेल, चोवीस हजार शंभर असेल, त्यानंतर चोवीस हजार पन्नास असेल किंवा चोवीस हजार असेल, ह्या आपल्या खालच्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. जर खालच्या दिशेनं जायला लागलं तर ही टार्गेट्स येऊ शकतात, थोडंसं वर जाण्याची शक्यता आपल्याला निर्माण झालेली आहे. तसं झालं तर मग आपल्याला वरच्या दिशेचा विचार करावा लागेल. तर हे झालं आपल्याला निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आपण ऑलरेडी काढलेले आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. आता निफ्टीसाठी आपण चार्ट पॅटर्न आणि प्राइस ऍक्शन नुसार काय दिसतंय ते समजून घेऊया. वरच्या बाजूला आपण कुठली लेवल घेतली आहे, चोवीस हजार दोनशे पन्नास ची लेवल घेतली आहे. खालच्या बाजूला चोवीस हजार एकशे पन्नास ची लेवल आहे. आता काय होईल, जर समजा फ्लॅट ओपन झालं, दोनशेच्या आसपास ओपन झालं आणि पहिल्यांदा म्हणजे आता इथे दोनशेच्या आसपास बरोबर सेंटर लाईन आहे, दोन्हीकडे पन्नास पन्नास पॉईंट आहे. समजा इथे ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि चोवीस हजार एकशे पन्नास ची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक झाली, मग काय होऊ शकतं, चोवीस हजार शंभर, चोवीस हजार पन्नास आणि चोवीस हजार या तीन लेवल आपल्याला टार्गेट म्हणून खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. चोवीस हजारला खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे, तर त्यामुळे जास्तीत जास्त जर सेलिंग झालं तर जास्तीत जास्त ह्या लेवल्स बघायला मिळू शकतात. पण मला असं वाटतंय कदाचित काय होईल, उद्या थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल किंवा फ्लॅट ओपन होऊन थोडंसं खाली जाईल, चोवीस हजार शंभरच्या आसपास जाईल आणि इथून एक बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर पुन्हा खाली येईल, पुन्हा कदाचित वर जाईल. असं करत करत आपल्याला थोडी थोडी तेजी बघायला मिळू शकते असं मला वाटतंय. आपल्याला उद्या ओपनिंग नंतर बऱ्याचशा गोष्टी लक्षात येऊ शकतील. जर समजा गॅप अप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं, चोवीस हजार दोनशे पन्नास ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, चोवीस हजार तीनशे, चोवीस हजार तीनशे पन्नास आणि चोवीस हजार चारशे ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. सध्या तीन दिवस खूप सेलिंग झाल्यामुळे पुटच्या किमती वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे काय होईल, पुटच्या किमती खाण्यासाठी आपल्याला आणि कॉलच्या किमती खूप कमी झाल्यात, त्यामुळे इथे कमी किमतीला बाय करून पुटच्या वाढलेल्या किमती खाण्यासाठी आपल्याला निफ्टीची किंमत वर जाताना सुद्धा बघायला मिळू शकते. अर्थात उद्या ओपनिंग नंतर पहिली प्राइस ऍक्शन कशी होतीये त्याच्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. आता हे झालं आपल्याला प्राइस ऍक्शन चार्ट पॅटर्न नुसार काय दिसतंय. आता आपण थोडंसं डेटा अनालिसिस करूया. त्यासाठी मी काय करतो, डेली टाइम फ्रेम मध्ये घेऊन जातोय. ह्या सर्व ज्या लेवल्स आहेत या सर्व लेवल आपण तात्पुरत्या काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन इंटरेस्टचा डेटा म्हणजे डेटा अनालिसिस करायला सुरुवात करूया. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येतंय की हायेस्ट ओपन इंटरेस्ट रेझिस्टन्स साईडला पंचवीस हजारला आहे. पंचवीस हजार खूप लांब आहे, आठशे पॉईंट वर आहे, त्यामुळे ह्या ही लेवल आता आपल्यासाठी फारशी महत्वाची नाही. जवळच्या कोणत्या लेवल आहेत तर तुम्हाला लक्षात येईल चोवीस हजार तीनशे बघा, हायेस्ट रेझिस्टन्स दिसतोय आपल्याला चोवीस हजार तीनशेला आणि त्याच्या खालोखाल म्हणजे सारखाच रेझिस्टन्स चोवीस हजार तीनशेला जेवढा आहे तेवढाच चोवीस हजार पाचशेला आहे. तर त्यामुळे उद्या जर समजा आपल्याला इथे गॅप अप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन होऊन चोवीस हजार तीनशेच्या वर टिकायला लागलं तर ज्यांनी हे सगळे कॉल सेल केलेले आहेत इथे हे जे काय सगळं आपल्याला इथे रेझिस्टन्स तयार झाला आहे तर ह्या मंदीच्या पोझिशन ज्यांनी ज्यांनी घेतलेल्या आहेत त्या सगळ्यांना शॉर्ट कव्हर करावे लागू शकतात आणि किंमत वर जाऊ शकते. खाली यायला लागलं तर सपोर्ट कुठे आहे, खाली यायला लागलं तर सपोर्ट आपल्याला कुठे दिसतोय, सपोर्ट सगळ्यात पहिला दिसतोय तो चोवीस हजारला दिसतोय. अर्थात तोच सगळ्यात मोठा सपोर्ट आहे. त्याच्या खालोखाल कुठे आहे तर चोवीस हजार दोनशेला आहे, बरोबर. तर चोवीस हजार दोनशेला जर समजा काही कारणाने सपोर्ट घेतला, फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं, तर चोवीस हजार दोनशेला रेझिस्टन्स सुद्धा जास्त आहे. तर त्यामुळे काय होईल, जर वर जायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग होऊ शकेल, खाली जायला लागलं तर खाली फार मोठा सपोर्ट नाहीच आहे, तर त्यामुळे खाली आपल्याला हळूहळू हळू खाली जाताना दिसू शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे डेटा अनालिसिस मध्ये ओव्हरऑल पोझिशन दिसते. आज काय घडलं ते आता जर आपल्याला बघायचं असेल डेटामध्ये तर मी चेंज इन ओपन इंटरेस्ट दाखवतोय, म्हणजे आजची सिच्युएशन लक्षात येईल. आजची सिच्युएशन अगदी क्लिअर कट दिसतेय तुम्हाला. तर इथे जर तुम्ही बघितलं तर जो, अ, शॉर्ट पोझिशन्स आहेत, शॉर्ट बिल्डअप ज्याला म्हणतात, तो खूप मोठा झालेला आहे, बरोबर. लॉंग बिल्डअप काय, अगदी छोटा लॉंग बिल्डअप आहे. म्हणजे हिरवे स्तंभ जर तुम्ही ह्या बाजूला बघितलेत, ही जी लाईन आहे ह्या लाईनच्या ह्या बाजूला जर बघितले तर हिरवे स्तंभ कमी दिसत आहेत, ते लॉंग बिल्डअप आहेत. म्हणजे तेजी कुणी केली आजच्या दिवसात ते दिसतंय. मंदी भरपूर लोकांनी करून पोझिशन ठेवलेले आहेत, बरोबर. तर त्यामुळेच मला असं वाटतंय की एवढे जे मंदीच्या पोझिशन झाल्यात, जर चुकून माकून गॅप अप ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर ह्या सगळ्यांना शॉर्ट कव्हर करावे लागतील. आज जसं झालं बघा, वर गेलं आणि खाली आल्यामुळे ह्या सर्व लोकांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागलं. ज्यांनी ज्यांनी तेजीच्या पोझिशन घेतलेल्या होत्या त्यांना सोडाव्या लागल्या. खाली सुद्धा जर तुम्ही ह्या भागात बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की तेजीच्या पोझिशन ज्या घेतलेल्या होत्या त्या सोडलेल्या दिसत आहेत. म्हणजे लॉंग अनवाइंडिंग केलेलं आहे, शॉर्ट बिल्डअप झालेला आहे. जर समजा उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन चोवीस तीनशेच्या वर टिकायला लागलं तर मग आपल्याला एक खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं, एक तेजी बघायला मिळू शकते. तसं झालं नाही तर आज काय लॉंगच्या पोझिशन जास्त झालेल्याच नाहीत, त्यामुळे मग आपल्याला स्टेप, स्टेप बाय स्टेप किंमत खाली जाताना सुद्धा दिसू शकते. अर्थात उद्या एक्सपायरी असल्यामुळे काय होईल, आपल्याला एक फ्लॅग, म्हणजे, अ, फॉल्स ब्रेकआउट दाखवला जाईल. जर उद्या वर जाणार असेल तर पहिल्यांदा खाली जाते असं दाखवलं जाईल, अनेकांना इथे ट्रॅप केलं जाईल आणखीन आणि त्यानंतर वर जाईल. किंवा उद्या जर खाली जाणार असेल तर पहिल्यांदाच वर जाते असं दाखवलं जाईल आणि चोवीस तीनशेच्या अलीकडनंच पुन्हा एकदा खाली येताना बघायला मिळू शकतं. तर उद्या लाईव्ह सेशनमध्ये आपण या सर्व गोष्टींचा विचार करणारच आहोत. तर हे झालं निफ्टीचं एक्सपायरीसाठीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि, अ, निफ्टी नंतर बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन करतोय. बँक निफ्टीमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. मी थोडंसं झूम करतो आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. जर बँक निफ्टीचं विश्लेषण आपल्याला करायचं असेल, थोडंसं ऍडजस्ट करूया.
ओके, तर बँक निफ्टीचं विश्लेषण करायचं असेल तर सेम आपल्याला तशाच पद्धतीनं बघावं लागेल. इथे काय झालं, पहिली गॅप डाऊन ओपनिंग झालं, गॅप डाऊन ओपनिंग इथे झालं, ही ओपनिंगची लेवल आहे. त्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, आदल्या दिवशीचा क्लोजिंगच्या एरियात रेझिस्टन्स घेतला गेला, परत खाली आलं, खाली येऊन आपल्याला शूटिंग स्टार बनला, पण ह्या शूटिंग स्टारचा लो काही ब्रेक झाला नाही. ओपन झाल्यानंतर नेक्स्ट कॅन्डल ग्रीन बनली, त्यानंतरची कॅन्डल रेड बनली. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा हे जे वरच्या बाजूला जातंय असं दाखवलं गेलं ना, हा आपल्याला काय होता, ट्रॅप होता. म्हणजे काय केलं गेलं, कॉलच्या किमती वाढवल्या गेल्या आणि मग त्या कमी केल्या गेल्या, बरोबर. मग त्या ऑप्शन रायटरना त्याचा फायदा होतो. जर वाढलेल्या किमतीमध्ये त्यांनी सेल केलं, विकायचंच आहे मला, इथे न्यायचं आहे, समजा आपण बावन्न हजारला न्यायचं आहे, तर इथून नेलं म्हणजे बावन्न सहाशे पन्नास पासून नेलं तर मला काय होणार, सहाशे पन्नास पॉईंट मिळणार. पण त्याच्याऐवजी आठशे पासून नेलं तर आठशे पॉईंट मिळणार मला. तर हा त्याच्या मागचा उद्देश असतो आणि म्हणून हे इथे वर गेलं आणि मग खाली आणलं गेलं. आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये जवळजवळ दीड टक्का एवढं मंदी झालेली बघायला मिळाली. तर खूप मोठी झाली आहे. बावन्न हजारला नॅचरल सपोर्ट असल्यामुळे तिथे आपल्याला थोडंसं मंदी थांबलेली दिसतेय. आता उद्या काय होऊ शकतं हे जर आपल्याला बघायचं असेल तर उद्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला जर बघितलं तर बावन्न हजार तीनशे पन्नास ही आपली इम्पॉर्टंट लेवल आहे. बावन्न हजार तीनशे पन्नास इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बावन्न हजार ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारणपणे बावन्न हजार एकशे पंच्याहत्तरच्या आसपास आपण सेंटर लाईन काढलेली आहे, बरोबर. आता इथे काय होऊ शकतं, हे बावन्न हजार एकशे चाळीसच्या आसपास क्लोजिंग आले, म्हणजे इथे कुठेतरी क्लोजिंग आलंय. आता इथे ह्या एरियात ओपन झालं बावन्न हजार एकशे पंच्याहत्तरच्या खाली आणि बावन्न हजारच्या वर, इथे कुठेही ओपन झालं आणि समजा बावन्न हजार ही लेवल ब्रेक करायला लागलं आणि ब्रेक केली, ब्रेकआउट दिला तर काय होऊ शकतं, मग खाली जात असताना एकावन्न हजार नऊशे, एकावन्न हजार आठशे आणि एकावन्न हजार सातशे या लेवल बघायला मिळू शकतात. अर्थात मला थोडीशी आशा अशी आहे की बावन्न हजार ही लेवल डिफेंड होईल, म्हणजे याच्या खाली फार जाणार नाही, थोडंसं जातंय असं दाखवलं जाईल आणि मग एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. अर्थात ते सकाळी आपण लाईव्ह सेशनमध्ये बघणारच आहोत. जर समजा गॅपअप ओपन झालं तर काय होऊ शकतं, आधी खालच्या बाजूला येऊ शकतं, खालच्या बाजूला आल्यानंतर ह्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेऊ शकतं आणि पुन्हा बाउन्स येऊन वर जाऊ शकतं. जर काही कारणाने गॅपअप ओपन होऊन किंवा खाली ओपन होऊन कुठेही बावन्न हजार तीनशे पन्नास ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट दिली तर काय होईल, मग बावन्न हजार चारशे पन्नास, बावन्न हजार पाचशे पन्नास आणि बावन्न हजार सहाशे पन्नास या तीन लेवल आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला ओपनिंग नंतरची प्राइस ॲक्शन महत्वाची आणि त्यावर आधारित आपल्याला पुढची गोष्ट म्हणजे पुढचं आपल्याला जे विश्लेषण आहे करता येऊ शकतं. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय.
सगळ्यात पहिल्यांदा जे पंधरा मिनिटाचं टाइम फ्रेम आहे ते आपण चेंज करूया आणि डेली टाइम फ्रेममध्ये घेऊया. त्यानंतर थोडं झूम लेवल ॲडजस्ट करून तुमच्यासाठी जे स्टॉक आपण या आठवड्यात घेतलेत तर ते विश्लेषणाचे स्टॉक आपण आता बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे भारती एअरटेल. भारती एअरटेलमध्ये आपल्याला ब्रेकआउट दिसलेला होता डब्ल्यू पॅटर्नचा, मात्र तो ब्रेकआउट फेल होताना दिसतोय. कारण ब्रेकआउट नंतर आपल्याला काय नेहमीचं म्हणणं काय असतं, ब्रेकआउट आला म्हणजे लगेच आपल्याला ब्रेकआउटचा ट्रेड घ्यायचा नसतो. ब्रेकआउट नंतर काय व्हायला पाहिजे, इथे ब्रेकआउट आला, ही लेवल ब्रेक केली, वर गेलं, बरोबर, एक हाय बनला, हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आला पाहिजे. त्या पद्धतीनं दुसऱ्या दिवशी खाली पण आला, पण नंतर काय व्हायला पाहिजे, ही जी ब्रेकआउटची लेवल आहे ह्याच्या आसपासमध्ये आपल्याला किंमत पुन्हा वर जाय जाताना दिसली पाहिजे. तर ह्याच्या आसपास किंमत वर जाताना दिसली नाही, ती जर दिसली असती तर आपण म्हटलं असतं की हा जो ह्या लेवलचा ब्रेकआउट आलेला होता हा ब्रेकआउट टिकाऊ आहे, सस्टेनेबल आहे, बरोबर. आता काय झालंय, हा ब्रेकआउट जो आहे हा फेक ब्रेकआउट होता असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण लेव्हल टेस्ट करायला म्हणून जी किंमत खाली आली ती किंमत खाली खालीच जात गेली, बरोबर. आणि ज्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिला त्याचा लो सुद्धा तोडलेला आहे, तर त्यामुळे आपल्याला आता काय दिसतंय, हळूहळू किंमत खाली जाऊ शकते असं दिसतंय. पंधराशे ऐंशी रुपयाच्या आसपास आपल्याला आता पुढचं टार्गेट येताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे जसं आपण ह्या ठिकाणी आल्यानंतर विश्लेषण केलं होतं की आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, मेक ऑर ब्रेक लेवल आहे, हा लो तुटला सेलिंग होईल मोठ्या पद्धतीनं, हा जर हाय तुटला तर मग पुन्हा आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. मात्र इथे लो तुटलाय आणि हळूहळू खाली येताना आपल्याला बघायला मिळते. अतिशय चांगलं मुवमेंट आपल्याला भारती एअरटेल या स्टॉकमध्ये बघायला मिळाली. पुढचा स्टॉक आहे आपल्याला, त्याचं नाव आहे रामको सिमेंट लिमिटेड. रामको सिमेंट लिमिटेडमध्ये काय झालं, सेम तसंच झालंय, ब्रेकआउट लेवलला आलं, एन पॅटर्न बनत होता, इथे हाय बनला, त्यानंतर खाली आलं, परत ब्रेकआउटला आलं, मात्र आता ब्रेकआउट जवळ आल्यानंतर पुन्हा हळूहळू खाली येते, म्हणजे अजून ब्रेकआउट दिलाच नाहीये, त्यामुळे हा फेल होतोय का नाही होतोय हे सांगणं आता अवघड आहे. जोपर्यंत आपल्याला लोअर लो बनतोय, लोअर हाय बनतोय, म्हणजे ह्या तिन्ही कॅन्डलचा हाय बघितला, पहिल्या कॅन्डलचा वर आहे, दुसऱ्या कॅन्डलचा त्याच्या थोडा खाली आहे, तिसऱ्या कॅन्डलचा आणखीन खाली आहे, म्हणजे लोअर हाय बनतायत, लोअर लो बनतायत, पहिल्याचा लो इथे आहे, दुसऱ्याचा त्याच्या खाली आहे, तिसऱ्याचा त्याच्या खाली आहे. म्हणजे जोपर्यंत असं स्ट्रक्चर बनतंय ना तोपर्यंत आपल्याला मंदीच होण्याची लक्षणं आहेत. ज्या क्षणी मागच्या कॅन्डलचा हाय ब्रेक करून वर क्लोजिंग येईल तर आपल्याला आपण म्हणू शकतो, आणि ते सुद्धा ह्या एक दोन दिवसात जर झालं तर, म्हणजे थोडक्यात काय, तर आपण हा लो हे करा घ्यायचा आणि हा हाय घ्यायचा, ह्याच्यामध्ये जर फिफ्टी पर्सेंटची लेवल काढली आणि ती फिफ्टी पर्सेंटच्या लेवलच्या वर राहत असेल आणि मग जर तेजी होत असेल तरच आता आपल्याला तेजीची आशा ठेवावी लागेल. एकदा फिफ्टी पर्सेंटच्या खाली क्लोजिंग मिळालं की मग मात्र काय होऊ शकतं, मंदी पुन्हा एकदा बघायला मिळू शकते. हे झालं रामको सिमेंट विषयी. आता पुढे जाऊया आपण आणि पुढचा स्टॉक आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकमध्ये आपल्याला जसं ब्रेकआउट ह्याच्यामध्ये दिसत होतं, रामको सिमेंटमध्ये येईल असं वाटत होतं, मात्र तिथे आलं नाही. तिथे आपल्याला पॉज कॅन्डल झाली, त्याचा लो ब्रेक झाला आणि आता पुन्हा आपल्याला जे अपेक्षित टार्गेट होतं एक हजार सातशे सत्तरचं ते आज आलेलं बघायला मिळतंय. जर आता एक हजार सातशे सत्तरच्याही खाली टिकलं तर काय होऊ शकतं, सतराशे पन्नास सतराशे पंचेचाळीसच्या आसपास आपल्याला पुन्हा हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. हे झालं कोटक महिंद्रा बँक या स्टॉक विषयी. आता आपण पुढे जाणार आहे आणि आपला पुढचा स्टॉक जो आहे त्याचं नाव आहे Mahindra and Mahindra financial services. तर महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आपल्याला इथे एम पॅटर्न झाला होता, एम पॅटर्नचं ब्रेकआउट बघायला मिळालं होतं आणि त्यानंतर काय झालं, ब्रेकआउट झालं, लेवल टेस्ट करायला वर गेलं, आता पुन्हा खाली जाते आणि आता ह्या लेवलच्या खाली ब्रेकआउट आलेला आहे. तर इथे थोडंसं काय होतं, सपोर्ट असल्यामुळे आजचा दिवस फार मोठं सेलिंग झालं नाही. मात्र आज शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे. तुम्ही बघितलं तर डोजी कॅन्डल म्हणू शकता किंवा शूटिंग स्टार म्हणू शकता. आजचा जर लो ब्रेक झाला तर मग आपल्याला काय होऊ शकतं, दोनशे पासष्ट रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. शेवटचा बघूया जो आपण एक्सेप्शनल केसमध्ये बघितलेला होता, हिंदुस्तान युनिलिव्हर. हिंदुस्तान युनिलिव्हर अजूनही साईडवेज आहे. आपल्याला काय आहे, इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनलाय. जोपर्यंत हा हाय ब्रेक होत नाही आपल्याला तेजीची आशा धरता येणार नाही आणि जोपर्यंत हा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत आपण फार मोठी मंदी होईल किंवा हा ट्विझर बॉटम पॅटर्न कॅन्सल झाला असं म्हणू शकणार नाही. तर काय होतंय, मागचे तीन दिवस साईडवेज मुवमेंट होते, तर त्यामुळे अजूनही ह्याच्यामध्ये प्रॉपर पद्धतीनं ट्रिगर आपल्याला दिसत नाहीये. चोवीसशेच्या वर टिकला तर आपल्याला काय होऊ शकतं, तेजी होऊ शकते. तेवीसशे चाळीसच्या खाली जर टिकला तर मग मंदी होऊ शकते. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स सोबत स्टॉकचं अनालिसिस केलं. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.